झारा झारा घेतलाय वन ट्वेंटी रुपयाला झारा घेतला. आणखीन लॉटरीचं तिकीट घेतलं मी शंभर शंभर रुपयाचं, बघू शकता तुम्ही.
टिकट की वही मारा मारी है सर, कंफर्म होने के लिए। हाँ, ये कंफर्म तो नहीं, वेटिंग में हो सकता है, वेटिंग में आप थोड़ा पक्का रहिएगा।
मला नंबर आहे सिक्स सेवन डबल एट है ना. तर आता हे बघू शकता, जो ज्याचा फ-, ज्याचा तिकीट खोललं ना त्यासाठी फर्स्ट प्राइज स्कूटी आहे है ना.
हाँ,
बघू शकता मित्रांनो, मस्त मेला भरला आमच्या कॅम्प मध्ये. बा भांडे गिंडे मस्त काही काही आलं बा. होळी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज काय माहित आहे का तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आहे ना. आज काय आमच्या कॅम्पमध्ये आहे ना, हैदराबाद कॅम्पमध्ये मस्त मोठा मेला आहे. तर त्यासाठी मी आता रेडी झाली आणि मी चालली आता तिकडे मेल्यामध्ये. तर तुम्ही बी माझ्यासोबत चला बरं आहे ना. आणि चला मस्त आमच्या कॅम्पमधला कसा मेला आहे का आहे सगळं मी तुम्हाला दाखवतो आणि आमची लाईफ कशी आम्ही जगतो ते बी तुम्ही एन्जॉय करा. तर चला मला सोबत मस्त मेल्यामध्ये. भुर्र. तर मित्रांनो दोघं मायलेक चाललो आम्ही. तर चला आता मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो आहे ना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं आहे की नाही. वाव हे बाबा का कसा मेला दिसू राहिला आहे, एक नंबर आहे वा. वाव. तर मित्रांनो बघू शकता मी आता इथं पोहोचलेली आहे. हे बा बघू शकता, हे बा पा एक नंबर मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. आता अंदर इथून जायचं बघा, इथून एंट्री आहे बरं. तर तर मित्रांनो बघू शकता काय एक नंबर मस्त मेला भरलेला आहे आमच्या कॅम्प मध्ये.
लॉटरी टिकट ले लें, क्योंकि कुछ देर में ये लॉटरी टिकट की जो सेल है वो खत्म हो जाएगी, वो रोक दी जाएगी, फिर आप उसके बाद चलने की कोशिश करेंगे, वो टिकट आपको नहीं मिल पाएंगे।
एक नंबर मेला भरलेला आहे.
और सौ रुपये में स्कूटी बहुत खराब सौदा नहीं है, आप हंड्रेड रुपीज में स्कूटी मिलती कहाँ है, तो आप ये ले सकते हैं।
तर हेच दाख-, हेच दाखवायसाठी मी तुम्हाला इकडे घेऊन आलेली आहे, बघू शकताय ना. तर बघा वाव जबरदस्त.
ये देखिए, एक ग्रुप यहाँ भी बिना टिकट के घूम रहे हैं।
हे बघ, हे सगळे आमच्या जवानाईची फॅमिली आहे बरं.
आप लोगों ने टिकट ले लिया लॉटरी का? कहाँ टिकट दिखाइए, टिकट कहाँ है आपका?
तर बघू शकता एक नंबर, बघू शकता मित्रांनो एक नंबर.
हाँ हाँ
हे बघ,
हाँ संजय, लॉटरी टिकट लिया आपने? वेरी गुड, सही में लिया है ऐसे लिया भाई? हाँ पक्की है, वो पता है, पता है हमें, पता है हमें। वेरी गुड, बहुत अच्छा। इन्होंने रवि सर टिकट लिया आपने?
इथं बसायला लागते मग तिकडे.
पक्का ले लिया आप लोगों ने?
तर बघू शकता मित्रांनो हे पा मस्त मेला भरला, खायच्या बी चीज आहे तिथं मस्त.
पक्का? कितनी स्कूटी आ रही है?
आणि पा मेन म्हणजे ना, हा पा मित्रांनो मेन काय आहे, मी ना याचं घेतलं तिकीट आहे ना. हा पा इकडे पा, हे पा एवढे सारे प्राइस आहेत. मी घेतलं लॉटरीचं तिकीट का हे पा, तर बघू शकता हे पा, हे पा हे पहा, लॉटरीचं तिकीट घेतलं मी शंभर शंभर रुपयाचं.
टिकट की बड़ी मारा मारी है सर, कंफर्म होने के लिए।
बघू शकता तुम्ही, मला नंबर आहे सिक्स सेवन डबल एट है ना.
हाँ, ये कंफर्म तो नहीं, वेटिंग में हो सकता है, वेटिंग में अभी थोड़ा पक्का रहिएगा, ठीक है।
तर आता हे बघू शकता, जो ज्याचा फ ज्याचा तिकीट खोललं ना त्यासाठी फर्स्ट प्राईज स्कूटी आहे है ना.
हाँ।
सेकंड हे एवढं सारं प्राईज ठेवलेलं आहे, टी व्ही बी आहे, सगळं आहे. आता नाही आपला नंबर लागते का नाही काय नाही, एवढं तर नशीब नाही बा आपला, आहे की नाही. मला नशीब तर लय खराब आहे अशा गोष्टीत ना, आपला नंबर काही लागत नाही. तुम्ही बघू शकता, हा नंबर लकी लागला पाहिजे बा आपल्याला, पण काय सांगावं देवजाने लागते का नाही आहे ना. तर मित्रांनो बघू शकता मस्त मेला भरलेला आहे. तर सगळ्या जवानाच्या मस्त फॅमिली आलेल्या आहे तिथे, सगळ्या बिलकुल कॅम्पमधल्या आहे की नाही. आणि एक नंबर असा मेला आमच्या सी आर पीत होत असते, आमच्या फौजमध्ये आहे ना. तर आता चला बरं, आता आहे की नाही इकडे इकडे मटकी फोडायचा चांगला प्रोग्राम चालू आहे. तर चला आता पाहू बरं, आता आपण हे भाऊ मस्त मटकी फोडतात का नाही देवजाने आहे ना. पण याच्यात काय मटकी फोडा, मटकी जर व्यवस्थित फोडली ना तर तुम्हाला ते बक्षीस देतात, पैसे देतात आहे ना. तर चला बघू बरं आता आपण मटकी म फोडल्या जाते का नाही, काय सांगावं देवजाने. तर मित्रांनो बघू शकता, आता अंदाज तर लावला त्या भाऊनं. कसं असते, डोळ्याला पट्टी बांधतात आणि एक काडी देतात आणि बिलकुल हे मटकी फोडा म्हणतात आणि मग नंतर बक्षीस देतात, काहीतरी बक्षीस आहे. तर पाचशे रुपये असं वाटते, हो पाचशे रुपये बक्षीस आहे इथे. तर आता व्यवस्थित अंदाज तर लावला बा त्या दादानं, आता पाहू फुटते का नाही. अंदाज तर खतरनाक घेऊन राहिले, बघू शकता तुम्ही. आणि काय बिलकुल लय अलग अलग प्रोग्राम होतात बरं. अरे बापरे, फोडली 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 मटकी फोडली, लेकरं बी खुश. खतरनाक अंदाज लावला बरं आहे की नाही. काय काय याला आमच्या फिनाईल वगैरे काय काय आहे बाबा तुम्हाला सांगू. हे बघ कपडे बी आले, हो कपडे बी आले आमच्या कॅम्पमध्ये. लय चांगलं आहे बरं, मस्त काही फक्त तुम्ही ना व्हिडिओ सगळं पाहायला. बघू शकता आमच्या कॅम्पमध्ये जो मस्त मेला लागला ना, त्या मेल्यामध्ये मस्त काही काही कपडे गिपडे काही काही मस्त भेटू राहिले, तुम्ही बघू शकता. आणि काय एक नंबर मस्त आमचा सीआरपीचा मेला आहे ना. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओ लाईक करा, तुमच्यामध्ये शेअर करा, सुंदरशी कमेंट करा. आमच्या फौजवाल्याची लाईफ कशी असते काय असते मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता काय मस्त मेला लागला जिकडे तिकडे. हॅलो हॅलो हॅलो. आता मग यायले हे आहेत तेलुगू आहे ना, यायले समजतं हिंदी आणि मला तेलुगु में बात कर रहे हैं ना.
हाँ तेलुगु में मैं मैं नहीं कर रही ना, मेरे को नहीं आती. <laughs>
तर आपल्याला काही तेलुगू येत नाही बा इकडली, आपल्याला येते मग मस्त शुद्ध मराठी, बिलकुल मराठी बोला हिंदी बोला बस, तेलुगू काही येत नाही आपल्याला आहे ना. बघू शकता हे बा मस्त बांगड्या आहे बा, बांगड्या बी आहेत. भैया कैसे दिए सेट, कोणता घेऊ याच्यातला सांगा बरं सगळेजण. ये कितने का?
Two hundred rupees six piece bangle.
अच्छा, कुछ कम नहीं हो जाएगा भैया?
स्पेशल प्राइस है मैडम.
स्पेशल प्राइस है क्या इसमें? मल्टी कलर बस टू ही कलर है क्या?
नहीं नहीं, बहुत है कलर, मेरून है, वाइट कलर है, येलो है, डार्क.
अच्छा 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 बघू शकता मित्रांनो, छान छान मस्त बँगल्स आहेत, मस्त चुडिया. बघू शकता मित्रांनो, यांचं शॉप बी आहे एक नंबर. तर जाऊ आपण यांच्या शॉपवर, मस्त भेट देऊ. तिथं बांगड्या वगैरे सगळ्या काही भेटतात.
बहुत बैंगल्स मिलेगा लाड बाजार में, हमारा मुस्तफा बैंगल शॉप है.
अच्छा अच्छा ठीक.
मोर देन फिफ्टी इयर्स का हमारा शॉप है वहाँ पर, आप आइए, विजिट करिए.
हा ठीक, ओके. ओके. बघू शकता आमचा हॅपी आहे ना, आता आमचा हॅपी ना मस्त आहे, बलून फोडते बरं, फुगे फोडते. चाल फोड रे. हा चाल, एक बी सुटला नाही पाहिजे बाबू. हा फौजीचा पोरगा आहेस तू, एक बी फुटला नाही पाहिजे, म्हणजे सुटला नाही पाहिजे. अरे वा, लय निशान जबरदस्त आहे रे, खतरनाक निशान आहे रे, एक नंबर. फौजी का लडका आहे ना तू. ये हो गया. तर बघू शकता मित्रांनो, मस्त व्हिडिओ बनवणं चालू आहे, मस्त फोटो वगैरे चालू आहे. <laughs> बाय. तर मित्रांनो बघू शकता मस्त भांडे बिंडे आहेत इकडे. वन ट्वेंटी रुपीज मध्ये आहे ना, काही बी घ्या, हे पहा.
चालीस रुपए नहीं है.
काही बी घ्या.
अरे तो बोल रहा जब से दो. मैडम जरा साइड में आ जाओ प्लीज, साइड में आ जाओ.
हे पहा बघू शकता मित्रांनो, हा घेतला मी झारा आता मस्त रेसिपी बनवायसाठी. झारा झारा घेतला हे पहा, वन ट्वेंटी रुपयाला झारा घेतला. आणखीन हे पहा तावा घेतला, तावा घेतला, आणखीन हे बी घेतलं. हे पहा मित्रांनो, हे पहा मटकी तिकडे आहे, हे पहा मटकी तिकडे आहे. आणि हे बाई पा कुठे चालली मटकी फोडायले. <laughs> ते पहा इकडे गेली, हे इकडे सोडून नाही इकडे गेली. <laughs> मला बी असं वाटतं की करावं मी बी, पण नाही पचका होणार आहे बा मला, म्हणून मी काही करा मी काही करत नाही. बा इकडे या मटकी इकडे आहे आणि इकडे बघू शकता मस्त लहान लेकरासाठी जम्पिंग जपाक आहे. पा कसे लहान लहान लेकरं मस्त खेळू राहिले आहे ना. आता काय करावं. तर मित्रांनो बघू शकता, माली काही इकडे कोणी मैत्रीण नाही, काही नाही. अं, मी हा इकडे हैदराबादमध्ये, तर इकडे जास्त मराठी काही नाही आहे आणि काही कोणी मैत्रीण नाही आहे इकडे. मी एकटीच हा एकटीच हिंडून राहिली. साहेब तर गेले तिकडे ड्युटीवर, लेकरं आपापल्या लेकरा मित्रासोबत हिंडून राहिले आणि मी एकटीच इकडे फिरून राहिली. अकेला महाराष्ट्र इकडे, अकेला महाराष्ट्र. <laughs> मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटूया सुंदर ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा. बाय बाय. आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. बाय मित्रांनो, परत भेटूया सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.